मायरू काय सांगते, काय काय करायचं मायरे?
साबण आणायचा नाही त्याचा आणि गरम पाणी करायचं, पातेल्यात ओतायचं, थोडं गरम करायचं, मग ना कानाला साबण लावायचा नाही त्याचा आणि धुवायचा.
होय ना?
हा, मग तूप लावायची.
मायरूची तब्येत बऱ्यापैकी बरी आहे बरं का, औषध गोळ्या ना, औषधमुळे बऱ्यापैकी बरी आहे. पण ती आता थंडी लागते म्हणून तिला म्हणलं झोप, तशी तर उठूनच बसली होती, पण म्हणलं झोप बाळा. तसं तर दूध आणि चपाती होती खायला, पण आता ह्यांना दूध चपाती नाही, आईला बी काय तोंडाला चव नसल्यामुळं करणार आहे मस्तपैकी अशी मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकर. तुमचं दाई तर एका दुपारी आहे का नाही दवाखान्यात आल्यापासून घरी राहिले किती गाडी गाडी गाडीचं काम गाडीचं काम गाडीचं काय, त्या गाडीचं काम करतात काय कळायलाच मार्ग नाही मला तर. डोकं आवड झालंय आपलं डोकं ते नवऱ्याच्या मोहरात तर माझ्या काय सांगावं. मायरेच्या मम्मी पप्पाचा फोन आलता भावा बहिणींना. बाबे आठवण काढतोय मायरूची. होय बाबे, होय मायरे काढतो ना बाबे आठवण. हे कोण तिकोण आपलं मायरे खेळवायला होती पोराला. आता शेवटी कसं असतं माहिती आहे का, किती जरी केलं का नाही तर आपलं लेकरू आहे का नाही आईबापापासून लांब असल्यानंतर ना त्या आईबापाला आठवण येणारच, कारण की जन्म दिलेला असतो, रक्ता मासाचा आपला गोळा असतो. होय मायरे? मायरू एक अशी पोरगी आहे तुम्हाला सांगते, इतकी कडकडी आणि एकदम असं करमून जाणार आहे. करमळक अशी गब्बशी नाही काय नाही, तिला ओळख लागत नाही काय नाही काय नाही, सगळ्यांसगळं हसून खेळून असते. आता इथं तुम्हाला सांगते 2-4 दिवस 4-5 दिवस झाले माझ्यापाशी आलेला, पण लगेचच मैत्रिणी केल्या, मैत्रिणीवर खेळत बिळत होती. आता कालपासून रात्रीपासून काय तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे चालली होती खेळाय, पण मी काय तिला जाऊ दिली नाही बरं का कुठं, कारण की एकतर व्हायरल इन्फेक्शन बी आलेलं आहे आणि तुम्हाला सांगते वातावरण बी लय खराब आहे. थंडी तर आहे, दिवसभर काय होतं, दिवसभर एवढं ऊन आहे ना, बेमाप ऊन आहे, आणि संध्याकाळची एवढी थंडी वाजते ना, बेमाप थंडी वाजते. त्या पुसाच्या महिन्यात असंच असतंय. होय. तर आता हिचा बाप म्हणत होता मला की हे कुठंतरी तिकडं कामाला येणार आहे आणि कामाला आल्यानंतर ना मायरूला न्यायला येतो असं म्हणत होता. पण आता त्याला कामावरनं सुटून किती वाजते आणि किती नाही वाजत, संध्याकाळ झाल्यानंतर ना एक तर थंडीचा दिवस आहे तर थंडीच्या दिवसात रातचं लेकराला घेऊन जायचं म्हणलं त्याला गार लागणार आहे का नाही. तर म्हणलं बघू बाबा उद्या. आता कसं आहे त्यांच्या लेकरांशिवाय त्यांना करमत नाही, म्हणले आपली बळजबरी नाही करू शकत भाऊ बहिणींना आपण, बरोबर आहे का नाही? काय माहिती बारकं लेकरू बी आहे घरी खेळायला, ही खेळत बसते आणि त्यांना नाही करमत. काय मायरू पप्पाला नाही करमत आहे का नाही मायरू शिवाय?
हां
परत थांबते तर खवळते तर परत जा म्हणते तर आणि परत लढते तर चालल्यावर.
हां हां हे होय ना, असंच असतं बाळा, वडिलाचं बापाचं प्रेम असंच असतं.
हा
जिथं चुकाल तिथं लेकरू बोलतं आणि बोलतेत, खवाळतात, परत प्रेम पण करतात. असंच असतं बापाचं आणि लेकीचं प्रेम, आहे का नाही?
नाही ते प्रेमच नव्हतं करत.
अयो प्रेम नाही तर करत असं थोडे असतं.
हा
मग प्रेम नसतं करत रडलं रडलं असतं का तुझ्याबरोबर? तुझ्यासाठी सांग बरं मला तू.
चालल्यावर लढते तर
मग तेच की, मग त्यालाच प्रेम म्हणतात ग. म्हणजे तुझी आठवण येते त्यांना, जीव लावतात तुला. आता बरोबर फोनवर कसं म्हणत होतं, बाळा कधी यायची तू आकू म्हणलं का तुला?
आपण ना म्हणलं
मग
पोरं म्हणला.
पोरं म्हणलं पप्पा नाही, अगं तुला बाळा म्हणत होतं की बाळा कधी यायची आका तू.
हा मग येत जा तू घरी, तू येत जा तू मग आमच्या घरी,
हा काय झालं?
तू येत जा घरी आमच्या.
मी येत जाऊ वय. मायरेला सगळे संघ पाहिजेत, मी बी पाहिजे, तिच्या आई बापा बी पाहिजे, ती मायरेला करमत नाही माझ्या शिवर पण. मी येणार आहे की जत्राला?
नको नको
जत्राला यायची
नको तुझं.
आता? आता नाही बाबा, संक्रांती आलेली आहे. संक्रांत आली, सण आलाय. बाबा तुझी आठवण काढतोय बारकं बाळ.
काढू दे काढू दे.
बाळाला घेऊन खेळायचं. शेवटी किती केलं तर आई बापाचा जीव असतो, ती लेकरांशिवाय नाही राहू शकत. आणि लेकरांचं कसं असतं, जी जीवापाड प्रेम करतं, जी जीवापाड जीव लावतं ना त्या लेकराला आहे ना त्याचा लाळा लागलेलाच असतो. तसंच मायरेचा बी आहे. मायरी मला म्हणते की तू चल माझ्या बरं, तर आता मी कसं जाऊन जमल का? तसंच आता तुम्हाला सांगते आव्याचं आणि आईचं आहे. आता आव्यानं किती काय केलं तर त्याच्या आईचा जीव काय त्याच्यातून निघणार आहे का? ती बी बसती या.
आणि मम्मी किती मारते मला,
नाही कुणी मारत तुला,
मारते मम्मी मारते.
नाही मारत. तू चुकल्यावर मग काय बोलाय नको का? तसंच तुम्हाला सांगते आईचं बी आहे. आईला बी तिचे आता किती केलं तर ते आव्या तुम्हाला सांगते किती हाडीगिडी केलं काय बोललं तरी तिला काय तिच्या लेकराच्यातनं जीव निघणार आहे का? नाही निघणार. होय आई?
हो.
हे कोण आई बी बसली आहे ती आपल्या तिच्या तिच्या विचारात
बसले.
तिला बी तिचा विचार येतच असेल की. होय आई? तिचा त्या आव्याचा ह्याचा विचार डोक्यात का नाही?
हो, सगळ्याचा विचार आहे माझ्या डोक्यात.
पण तिला मी म्हणत असते काय विचार घेते, नाही विचार घ्यायचा.
एक तर टेन्शन तरी घ्यायचं नाही आणि टेन्शन येत असेल तर मग लांब राहायचं, असं करायचं असतं ग.
हो.
नुसती होर हाच करते.
लांब राहाय आलं तरी बी
हां
डोक्यात टेन्शन नाही, तिथलं विचार डोक्यात.
नाही मग तुझा विचारच कधी तुझं संपणार आहे तर हेच मला काय कळणार नाही. आणि काय विचार घ्यायचं, कशामुळे घ्यायचं विचार?
तीच तीच संपन आता, विचारच संपन आता.
हा आणि मला तर वाटतं की तुझा विचार संपू बी शकत नाही, कारण की तू कोणाचं ऐकू बी शकत नाही. जी तुझी मेमरी आहे ना, ही मेमरी ज्या जागेवर चालायची ना त्याच जागेवर तुझी मेमरी चालते. त्यामुळे तुझं नाही काय होऊ शकत असं मला वाटतं. हा ना बाहेर आईचं <laughs> जिकडे मी जाईल तिकडे मायऱ्या, मायऱ्याला वाटतं मायरे मी कपडे धुवायला लागले, मायापाशी येऊन बसते. मायरूचं लयच आत्ती ही आहे, पण आत्ती जीव आहे बरं का मायरेचा. कोण आहे गेल्या जन्माचा? माझा बाप आहे का? माझा बाप होय आहे का माझा बाप? हा माझा बाप तर मला लय मारायचा.
कुठं आहे?
हा
कुठं आहे
कोण
बाप?
माझा बाप आता देवा घरी आहे.
हा?
देवा घरी.
देवांशीच्या घरी.
हा देवांशीच्या घरी आहे.
ती बाप नसत, आमच्या घरी आहे.
मग अगं आबा आहे ना, आबा, आबा माझा वडील, माझा पप्पा, ते बी मला लय मारायचं.
कुठला बाप? हा हा.
मी खेळायला गेली की मला मारायचं.
काय बाया काय जातात काय तिकडं खेळाय?
मग मी खेळायची की गोट्या खेळायची, कुया खेळायची, बोराला जायची, आंब्याला जायची, अशीच शाळेत जात नव्हते, लक्ष्मीच्या देवळात जाऊन बसायची मी पण.
ए, बाया जातात.
कसं असतं माहिती आहे का, जुन्या त्या आठवणी असतात. गेले ते दिवस, राहिले त्या फक्त आठवणी. आठवणी जपून ठेवायच्या आणि ज्यावेळेस आठवण येईल त्यावेळेस त्या आठवणीत असतात. पहिलं दिवस जरा वेगळंच असतात, लहानपण बी वेगळंच असतं, आईबापाच्या इथलं दिवस पण वेगळं असतात. हां, पण लग्न झाल्यानंतर ज्या त्याचा परपंच ज्या त्या पाठीमागं लागतो. होय आई.
हम्म.
तसंच आईला बी प्रत्येक वेळोवेळी हे सांगायचा प्रयत्न असतो आपला की तू टेन्शनला म्हणजे तिचं BP वाढायचं कारण, तिच्या हृदयाचं ठोकं वाढायचं कारण हेच. तिला सहजपणे जर असं आपण एखादी गोष्ट बोलायला गेलो ना सहज, तर ती म्हणजे असं एकदम सिरियसली घेते, एकदम सिरियसली घेते त्या गोष्टी ती.
असा विषय होतो. तर हे सांगायचा त्या प्रयत्न राहणार की नको टेन्शन घेऊ, नो टेन्शन राहा, खाऊन पिऊन मस्त दणदणीत राहा. जसं माझ्यापाशी हसून खेळून राहत होते खाऊन पिऊन, तसं तुझ्या घरी पण राहा, खायचं प्यायचं. पण जे आज तिनं बळ तुम्हाला सांगते, एक घास खाल्ला नाही तिला. चहा तिला बळ बळ करून दिलाय मी, तेव्हा ती चहा पिली आणि एक गोळी खाल्ली. तर तिला मी झोप म्हणते तर ती म्हणते बाय नको पाहुण्या माणसाच्या घरी कसं. अगं म्हणलं पाहुण्या माणसाच्या घरी काय, माझं तुला दुखणं आलं मग तू काय बसूनच राहणार का, असं थोडी असतं.
हो.
चला आता म्हणलं मस्तपैकी मग ह्यांच्या तोंडाला दोघीच्या बी तोंडाला चव येईल म्हणलं मेथीची भाजी मस्तपैकी अशी झणझणीत बनवती आणि ज्वारीची भाकरी करते, म्हणजे खात्याला दोघी पण. मॅडम तू बी खाते ना मेथीची भाजी? हां, दूध तर काय नका म्हणता येईल करू, त्याला म्हणलं होतं दूध पी नाही तर दूध चपाती खा, पण ती काय नको म्हणती. त्यामुळे मी करणार आहे आता मस्तपैकी अशी मेथीची भाजी आणि आणि आणि
भाकर.
हां राईट. तर चला मग.